आज आपण बिना साखरेचा सहा ते सात दिवस टिकणारा, लग्नाच्या पंक्तीमध्ये भेटतो तसा गाजराचा हलवा बनवणार आहोत. झटपट तयार होतो आणि खूप टेस्टी होतो. तर सगळ्यात अगोदर इथे मी एक किलो गाजरं छान स्वच्छ धुवून किसून घेतलेले आहेत. गाजरं घेताना आपल्याला जे लाल रंगाची गाजर असतात तेच घ्यायची, ते चवीला गोड असतात, त्याच्यामुळे आपल्या हलव्याची चवसुद्धा खूप छान येते. त्याच्यानंतर आपल्याला गॅसवर एक जाड बुडाची कढई ठेवायची आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला किसलेली आपली जी गाजरं आहेत ती टाकायची आहेत. लाल रंगाची गाजरं घेतली की हलव्याचा रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा खूप भन्नाट येते. तर हे गाजर आपल्याला तुपावरच हलकेसे परतून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता जी खालची साईड आहे, किसलेले गाजर आहे त्याचा रंग चेंज व्हायला लागलेला आहे. तर थोडासा रंग याचा चेंज होईपर्यंत आपल्याला चांगले एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचे. दुसऱ्या साईडला आपण एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. एक किलो गाजरासाठी एक लिटर दूध लागतं. तर हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. याच्यावरची मलई आहे ती सुद्धा डायरेक्ट तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी त्याच्यावरची मलई आहे ती काढून घेतलेली आहे एका वाटीमध्ये, ती मी शेवटी टाकणार आहे. तर तुम्ही गाजराचा रंग पाहू शकता, सुरुवातीला छान लाल रंग होता, आता त्याचा रंग ऑरेंज झालेला आहे. याच्यामध्ये आता आपल्याला दूध टाकायचं आहे. तर एक लिटर दूध पूर्णपणे मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. पूर्ण आपली जे किसलेलं गाजर आहे ते पूर्ण दुधामध्ये बुडते. तर याच्यानंतर आपल्याला हाय फ्लेम करून सुद्धा तुम्ही हे दूध चांगलं उकळून घेऊ शकता, पण मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. जर जाड बुडाची कढई नसेल तर मीडियम फ्लेमवर सतत हलवत राहायचे, नाही तर आपला जो हलवा आहे तो खालच्या साईडला करपण्याची शक्यता असते. तर दूध आता बऱ्यापैकी घट्ट होत चाललेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता आता दूध भरपूर घट्ट झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला एक वाटीभर दुधावरची जी मलाई असते, साय असते ती टाकायची आहे. जर तुमच्याकडे खवा असेल तर तुम्ही तो सुद्धा टाकू शकता. प्रत्येक वेळीच आपल्याकडे खवा अवेलेबल नसतो, तर अशा वेळेस आपल्याला जी दुधावरची मलाई असते ती टाकायची आहे. त्याने सुद्धा चव भन्नाट येते. जसा काही आपण याच्यामध्ये खवास टाकलेला आहे त्याच पद्धतीची चव आपल्या हलव्याला येते. तर याच्यानंतर आपल्याला एक दोन ते तीन मिनिटासाठी परत हाय फ्लेमवर हा शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेम केल्यामुळे लवकर तो कोरडा होतो. तर याच्यामध्ये आपल्याला याच्यानंतर साखर न टाकता अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. जी मी वापरलेली गाजरं आहे ती गोड आहे, त्याच्यामुळे मी कमी प्रमाणातच गूळ टाकलेला आहे. तुम्हाला किती गोड आवडतं किंवा तुमची गाजरं कशी आहेत त्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गूळ बा मी बारीक चिरून घेतलेला होता, त्याच्यामुळे तो लवकर मेल्ट झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता गुळाचं पाणी झालेलं आहे आणि ते पूर्ण आटेपर्यंत आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपला हलवा आहे तो पसरवला की लवकर ड्राय होतो. याच्यामधला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे जाईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या हलव्याची चव आहे ती खूप छान येते. जर आपला हलवा आहे तो ओलसर राहिला तर त्याची चव एवढी छान येत नाही. याच्यानंतर एक चमचाभर याच्यामध्ये वेलची पूड टाकायची आहे आणि तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही थोडेसे तुपामध्ये तळून जरी टाकले तरीही चालतील, त्याने अजून जास्त चांगली चव येते. तर आपला हलवा आहे तो बऱ्यापैकी कोरडा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एव इतपत आपल्याला हलवा आपला कोरडा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे तो खूप टेस्टी असा लागतो, जसा लग्नामध्ये मिळतो बघा त्याच पद्धतीने लागतो आणि भरपूर दिवस टिकतो. तर आपला हलवा तयार झालेला आहे, खूप टेस्टी असा हलवा तयार होतो आणि एकदा बनवून हा तुम्ही फ्रीजमध्ये पाच ते सहा दिवसांसाठी आरामशीर स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तो काढून गरम करून खाऊ शकता.